सोशल मीडियावरती तुम्ही एक पोस्ट केली होती, त्याच्यानंतर खूप चर्चा झालेली आहे ती व्हायरल पोस्टची. तर त्याच्यामध्ये अनेक मुद्द्यांना तुम्ही हात घातलेला आहे. एकंदरीत हे जे प्रकरण आहे ते काय आहे?
सोशल मीडियावर देण्याच्या अगोदर माननीय SP साहेबांना त्याबाबत मी निवेदन दिलं होतं अगोदर, आणि निवेदन दिल्याच्या नंतर पुन्हा सोशल मीडियामध्ये त्याचं प्रसिद्ध केलं होतं. संजय दादांनी जे मुद्दे मांडले त्यामध्ये गॅसचा मुद्दा होता, त्यात आपला 3 नंबरला भीमानगर दाबा गॅस वसुलदार प्रवीण साठे किती हप्ता कोणाला, साहेबाला किती हप्ता, सगळं आपण नमूद केलेलं आहे, त्याची दखलही घेतलेली आहे. परंतु आजपर्यंत म्हणजे कालच्या 6 तारखेपर्यंत ते धंदे बंद पडलेले नव्हते. ते खूप खूप कुणीच बंद केले म्हणजे धंदे सगळे चालूच होते आणि आज दादाने सगळं पकडलंय. त्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाठवला व्हिडिओ कालच्या चहाचा. साहेबांचं असं म्हणणं होतं की आम्ही आलेल्या सामान्य माणसाला किंवा फिर्यादीला चहा पाजतो, बरोबर आहे का? त्याबद्दल आमचं दुमत कधीच नव्हतं. त्यांनी सामान्य माणसाला किंवा फिर्यादीला चहा पाजलाच पाहिजे, परंतु आमच्या तक्रारीत उल्लेख असा आहे की गुन्हेगारांना चहा पाजला जातोय, गुन्हेगारांचा टी पॉईंट असा आमचा मुद्दा होता.
कोणकोणते ते गुन्हेगार आहेत ज्यांच्या
बघा, सगळे वाळूवाले, मटकवाले सगळे गुन्हेगार आहेत, अवैध धंदेवाले आणि गुन्हेगार सगळ्यांना तिथे चहा मिळतो असा आमचा पहिल्यापासून मुद्दा होता. अवैध धंदे करणारे लाईव्हमधले त्यांना चहा पाजला जातोय, त्यांचं काय समुपदेशन करत नाही ते. लक्षात आलं तुमचा मुद्दा? समुपदेशन करण्यासाठी ते बोलवत नाहीत, या चहा प्या, सगळे धंदे बंद करा, मलाही काय पैसे देऊ नका, असा काय त्यांचा मुद्दा नसतो. आता बरोबर आहे का? वाळू महिना 15 लाख रुपये, वसूलदार प्रवीण साठे आणि विलास रणदिवे हा हप्ता 15 दिवसासाठी आहे. पोलीस निरीक्षकाला 13,50,000 रुपये, वसूलदाराला 1.5 लाख रुपये, सगळे मिळून 15 लाख रुपये. दारू वसुलीच्या महिन्याला 1,75,000 रुपये, वसूलदार विलास रणदिवे, त्यातला पोलीस निरीक्षकांना 1,25,000 रुपये आणि वसूलदाराला 50,000 रुपये. भीमानगरच्या धाब्यावरचा गॅस आता आमच्या माहितीनुसार 1,25,000 हप्ता आहे, दादांच्या म्हणण्यानुसार 5 लाख रुपये हप्ता आहे. त्याचा वसूलदार प्रवीण साठे. जुगाराच्या क्लबचा हप्ता 1,90,000 रुपये आहे, वसूलदार प्रवीण साठे. हायवेला 3-4 ठिकाणी डांबर चालतं, डांबर काढून देणारा व्यवसाय, त्याचा हप्ता 1,60,000 रुपये आहे, वसूलदार प्रवीण साठे. बेंबळे वरून एक टँक गव्हाचा आयसर येतो, आयसर तांदूळ गव्हाचा बेकायदेशीर वाहतूक, त्याचा हप्ता 50,000 रुपये आहे, वसूलदार संदीप बिरामकर. मटक्याचा हप्ता 2,10,000 रुपये आहे, त्याचा वसूलदार विनोद साठे. तमाशा बारीमध्ये जे काय अनैतिक व्यवसाय चालतात त्याचा हप्ता 2 लाख रुपये आहे, वसूलदार संदीप बिरामकर. करमाळा रोडची एंट्री भास्कर गरड सहाय्यक पोलीस फौजदार, ते रात्रभर चालतात, सगळ्यांना माहीत आहे. त्याचे साहेबाला रोज 10,000 रुपये असतात. MIDCमध्ये अनेक भानगडी चालतात, त्यातला 1 लाख रुपये हप्ता आहे वसूलदार रणदिवे. ट्रॅफिकचे महिन्याला साधारण 1 लाख रुपये आहेत. अजून मग मुरमाच्या भानगडी आहेत त्या. ही आपले गॅस व्हिडिओवाला तो पुरावाच आहे ना. नाही ना, हप्ता काय आपल्या समोर देणार नाहीत ना, ते सगळी माहिती आहे सगळी.
संबंधित जो हप्त्याचा तुम्ही पाढा लेखा जोखा तुम्ही या ठिकाणी वाचून दाखवलेला आहे, हा नेमका कोणाकडे जातो हप्ता?
PI Deepak Patil साहेबांकडे. हा हप्ता कोणाकडे जाणार दुसरीकडे?